नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाईच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. <clears throat> तर आज आमचं स्वतः फिटायचं आहे. तर आज हो काही शेण पाणी मारले सगळं बाहेर. तर आता हे सारून काढायचं चालू आहे. बाहेर शेण आणले, म्हणजे सकाळ सकाळ आंघोळीच्या आधी सारून काढावं. तर सकाळ सकाळ चालू आहे बघा आता साराय. हे बघा मित्रांनो, घर सारून काढले आता. आता हे बाहेर वाट्यावर पाणी मारले सगळ्या, हे सारून काढायचं आता. मोटर बंद केली काय? कशावर चालू आहे पाणी? बरं नाही तर ड्रम वाया जाईल म्हणून. लोणं लागलं आणि झाला की थोडा सारवा लागतंय तसं. शान पाणी लय लागतंय उन्हाळ्याचं तर.
मोठ्या ड्रामा सोडलंय काय,
भरला की ड्रम मला तिकडे.
नाहीतर भरून जाईल खाली वाया.
भरायलाच लागणार
तुमचं रांजून भरायचं असेल की
भरायचं की भरायचं भरतं. या ड्रमात आहे की पिवळा भरलेला आहे.
राहू द्या, पुन्हाच्या बारीच्यानं भरायला.
राहू दे, एवढं भरायला उडवायला लागलं.
तर वर आणलं की अजून पुन्हा हे होईल. मी म्हणलं तुमचं पाणी हाय म्हणून भरलं नाही,
नाही, पाणी आहे की शिल्लक, त्यातलं पाणी उडलं नाही.
उडत नाही, पुन्हा बाऱ्या लावल्यावर भरून ठेवावं लागेल सगळं.
हं. ते धुवायचं झाला पिवळा प्यान झाला ना. सारं नाही का म्हणजे माझं किती काय.
झालं सारवायचा वाटा असं सारवलाय. हो लय शान लय लागतंय आणि उलटून येतंय लोणा लागल्यामुळं सगळं.
बाहेर हातरा पण कपडे धुवून टाकले ते सगळे. मित्रांनो नमस्कार. आमचं सारून फिरवून झाले आज सगळं आणि कपडे धुवून झाले, सारवून झालं. आज सुताक फेकलं. आई जाड होती का भाकर? होती का एक?
होऊ दे जाड पसंत कर जाड वाजायची.
एकच भाकर करायची. मी जायची बाहेर, त्याच्यामुळे माझ्या नावाची काही नाही करायची. आईला एकच भाकर करायची. आई म्हणते जाड झाली तर चालती या, उन्हाळ्यामुळं जाडच करावं लागते जरा. कालवणाची लय पंचायत आहे, काय करायची ते. बस म्हणते एकच.
बस झाली बाबा, बस बस. ती कशाची भाजी आहे रे?
कुठं
ती
हरभऱ्याची असेल.
वाळलेली
अजून चहा पण पिलो नाही मी आज. लईच काम होतं सारवायचं आणि हे.
ती त्यात बिस्किट
ते मिरची होते की वैसे घ्यायच्यात
हाय तिकडे घरात तिकडे.
आहे का?
होय, हाय तिकडे घरात कांद्याला हाय. हो.
आईने चहा पिली या, आईचं झालंय चहा पाणी.
तर बाय. हो हो
सारवून आणि कपडे हातरा पांघरायचं आणि हे धुवायचं होतं. सारवलं तर उदासलंय लगेच.
हो बाराला चांगलं घरात माजले पण आता काय म्हणते ती कुठं उठा बसा जागा नाही.
लय सारवतं ना तर लय जीव खाल्ला ह्याचं.
कवर कवा पसरून काय आता खुरत पत्रण ते. अरे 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 पसरून झाले.
नाही, जरा थोडा उशीर लागतोय चहा पाणी, जरा उशीरच उलट त्याची.
हा उचल.
कुठं कशाला घेतले खाली? तुला पाहिजे का?
मग काय करायचं मग? खाण्याच्यात फेकलं काय लावून विसरत नाही खाऊ वाटत.
बाजू दे जरा.
हो, आताच नाही उलटीत जर भाजून द्यावी लागेल त्याला.
कळशीतलं पाणी ह्याच्यात होत ना काय हो?
नाही नाही, त्यात कशाला बसणार
ते शिळाय पाणी राहू दे तसं.
झाकण तसं बघून ढकलून दिलं तर.
जरा मग भाजू दे मग बोलत.
कंच.
दिली त्या अडचणीचं पोरा.
हो का मित्रांनो, हे सगळं सारून काढले, हे सगळे कपडे धुले ती या सुतकाची. आमचं सुताक फेटलं होतं आज. इकडं आहे ते अजून सगळ्यांनीच धुलेले आहेत कपडे. तर झाले आमचं कपडे धुवून हे सगळं करून सारून काढून. तर आता आईला एक भाकर केली. मी काय बाहेर जायचं आहे त्याच्यामुळं मी काय मला काय नाही जेवा केलं. तर आज लईच काम होतं, कंबर दुखून गेली आज. अजून प्यायचं पाणी आणायचं आहे. तर अशा पद्धतीनं साफसफाई झाली सगळी. घाम आलाय, चहा तेवढा पिलोय मी आता. तर चला मग मित्रांनो, जायचं मला जरा बाहेर, त्याच्यामुळं आज काय भाकर आईपुरतीच केली आहे. भाजी नको म्हणली करायला. चहा आणि बिस्किट खाल्ले तिनं, त्याच्यामुळे म्हणली भाजी नको करायला. शेंग लसूण घालून थोडं मिरचं केलेलं आहे रात्री, मग म्हणली नको त्याच्यावरच खाते. तर अशा पद्धतीने आमचं काम आहे बघा. असं करावं लागते काम, सगळं एकट्याच्याच मागं करावं लागते, सगळं एकट्यालाच करावं लागते. हातभरा तांब्या तिकडनं इकडे घ्या म्हणलं तर नसतो कोणी, सगळं मलाच उठून घ्यावं लागतं, मलाच उठून करावं लागते. तर आता <clears throat> झाले सगळं काम. आता पाणी सगळं धुवून काढले ना प्यायचं हे. तर आता प्यायचं पाणी आणायचं हांडा भरून तिकडचं पाच रुपये टाकून. घामले आलाय. तर चला तुमच्या मित्रांनो झालं असेल चहा पाणी सगळ्याचं, जेवण नाश्ता स्वयंपाक बनवायचा झाला असेल. आमचं बी झालंय सगळं काम. आता ही वाळल्यावर कपडे काढायचे सगळे. तर तिकडे पण टाकले ते अजून कपडे, इथनं दिसायची नाही ती, तिकडं आहे ती बघा तिकडच्या घरी स्लॅबवर टाकले ते एक जणाच्या दोन तीन रगे आहेत मोठे तिथे तार तुटल म्हणून. तर अशा पद्धतीनं झालं आमचं काम. तर चला मित्रांनो, मग आमचा हा ब्लॉग कसा वाटला, किती काम करावं लागते बघा, सगळं सारवायचं, बायकाची सगळी कामं मला करावं लागते. तर माणसं म्हणतात की बायकाची कामं का करता, तर मी काय लाजत नाही, लपत नाही, मी काय चोरी करत नाही, त्याच्यामुळंच कामं मला करावं लागते, ती मी करणार, केल्याशिवाय भाग नाही, मला पर्याय नाही, मला दुसरा कोणाचा सपोर्ट नसल्यामुळं मला करावं लागते. तर असो चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.